घरकुलच्या मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं हल्लाबोल आंदोलन. आज रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने मोदी आवास योजना, रमाई आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना तसेच अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठीचे घरकुल या विषयांसाठी जळगाव जामोद पंचायत समितीसमोर हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तथा जिल्हा कार्याध्यक्ष प्रसन्नजीत पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. मोदी आवास योजनेतील लाभार्थ्यांचे मजुरांचे मस्टर व बांधकाम पूर्ण झालेले आहे. त्यांचा पुढील हप्ता त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावा. धनगर समाजासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असून सुद्धा आजपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याच लाभार्थ्याला लाभ देण्यात आलेला नाही. तसेच सरकारद्वारे मोदी आवास योजनेत धनगर समाजाचा समावेश करण्याचे आदेश असून सुद्धा त्यांची पुढील कुठलीही कारवाई नसून कुठलाच उद्दिष्ट कोटा उपलब्ध झालेला नाही. धनगर समाजासाठी लवकरात लवकर स्वतंत्र उद्दिष्ट कोठा उपलब्ध करून देण्यात यावा. अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठी 2016 पासून आजपर्यंत घरकुलाची कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही. त्याची तरतूद त्वरित करण्यात यावी. रमाई आवास योजनेअंतर्गत लवकरात लवकर घरकुलाचे वाढीव टार्गेट उपलब्ध करून देण्यात यावे आदी मागण्यांचे निवेदन गटविकास अधिकारी, पंचायत समिती जळगाव जामोद यांना देण्यात आले. सदर मागण्याची दखल लवकरात लवकर न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलनाचा इशारा प्रसन्नजित पाटील यांनी दिला. यावेळी विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव, तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, शहराध्यक्ष इरफान खान, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष MD Sabir, युवक जिल्हाध्यक्ष पराग अवचार, महादेव भालतडक, वर्षाताई वाघ, आशिष वायझोडे, सिद्धार्थ हेलोडे, मंगल डोंगरदिवे, राजूबापू देशमुख, अझर पटेल, वामनराव गुडेकर, दादाराव धंदर, विठ्ठल घुले, सुभाष कोकाटे, मनोहर वाघ, योगेश कवर, अभिषेक कवळे, सुभाष वानखेडे, श्रीराम राजनकर, एकनाथ ताठे, संतोष जवरे, सुहास वाघ, अरुण कोकाटे, राजू जाधव, गोदावरी सोनोने, तुकाराम वाघ, शेख रेहान, सुहास वाघ, संतोष निमकारडे, राम वाघ, किसन मुंडे, श्रीकृष्ण लोणे, प्रमोद पाटील, अमोल घुले यांच्यासह पदाधिकारी तथा शेकडो घरकुल लाभार्थी उपस्थित होते. Prime Media 24 साठी मनीष ताडे, बुलढाणा, रिपोर्ट ब्युरो.